छोट्याच्या मोठ्या विश्वात चला जाऊया पुस्तक का मालवणी महोत्सव में प्रकाशन संपन्न। खास संस्कृति के साथ साहित्य संस्कृति का भी बजा डंका। कोकण ग्राम विकास मंडल द्वारा भाजपा नगर सेवक सीताराम राणे के नेतृत्व में ठाणे में शुरू भव्य मालवनी महोत्सव में खास संस्कृति की खुशबू के साथ साहित्य संस्कृति का भी डंका बजा। मालवनी महोत्सव में लेखिका संध्या सामंत सावंत की छोट्या मोठ्या विश्वात चला जाऊया इस बाल साहित्य की प्रति का प्रकाशन हर्षोल्लास के साथ संपन्न हुआ। बाल साहित्यकार डॉक्टर सुमन नवलकर और नगर सेवक सीताराम राणे के हाथों इस पुस्तक का अनावरण किया गया। इस खास मौके पर मंच पर साहित्यकार प्रज्ञा पंडित, बाल साहित्य प्रेमी राजेंद्र गोसावी, संतोष राणे, हेमंत पात्रे, समाजसेवक संतोष बाजी राणे, मनीष वाघ व अनेक नवोदित कवि की गरिमामयी उपस्थिति इस कार्यक्रम में रही। मालवनी महोत्सव में शब्द पुष्पों की बहार। मालवनी महोत्सव में स्वर्गीय मंगेश पडगांवकर कला दलान में आयोजित सम्मेलन में गुरुवार नवोदित कवि सम्मेलन हर्षोल्लास के साथ संपन्न हुआ। आनंद राजने, अस्मिता चौधरी, मीनल कामले, कौस्तुभ, शैलेश गोसावी, अदिति अभिजीत भाट, अनिल महेंद्र गमरे, गौरी अनिकेत धबाड़े, परेश प्रकाश दलवी, आनंद लेले और अमेय नागगांवकर, इस नव कवियों ने अपनी कविता में विविध सामाजिक, भावनिक और समकालीन विषयों को छुआ। इस काव्य रचना को कविता प्रेमियों का उत्तम प्रतिसाद मिला। आयोजक सीताराम राणे के इस उपक्रम से नवोदित कवियों और साहित्यकारों को व्यासपीठ मिलने की भावना अनेक लोगों ने व्यक्त की।
या मालवणी महोत्सवामध्ये गेली 15 ते 20 वर्ष आपण काव्यसंमेलन आयोजित करतो. या काव्यसंमेलनामध्ये नवीन जे कवी आहेत त्यांना संधी देतो, व्यासपीठ उपलब्ध करून देतो आणि त्यांची चांगल्या प्रकारे काव्याला आपण माझी आई कैलासवासी यमुनाबाई बाजी राणे नावाने आपण पुरस्कारही देतो. यावर्षी त्याच्यामध्ये एक विषय आपण ॲड केला आहे की या काव्य संमेलनाबरोबर छोटेखानी साहित्य संमेलनसुद्धा आपण या मालवणी महोत्सवात ठेवतोय. वेगवेगळ्या साहित्यिक आहेत, आपल्या परिसरात आहेत, ठाण्यामध्ये आहेत, त्यांची एक इच्छा होती की त्यांना सुद्धा व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं आणि त्यामुळे यावर्षी कवी संमेलनाबरोबर किंवा काव्य संमेलनाबरोबर साहित्य संमेलन सुद्धा आपण छोटेखानी आयोजित करतोय. त्याचं काव्य संमेलन आज झालं, उद्या साहित्य संमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ उद्या आहे. 100% या काव्य संमेलन असेल किंवा काव्य स्पर्धा असतील, याच्या सगळ्या नवीन कवींनाच आपण संधी देतो. जे पारंपरिक जुने आहेत त्यांना नाही, पण नवीन हे कलाकार घडावेत, कवी घडावेत, काव्यवाचक घडावेत या दृष्टिकोनातून नवीन कवींचाच आपण विचार करतो आणि त्यांनाच पुरस्कार दिला जातो. यावेळी असं सुचले कल्पना की बरेच जण रील दरवर्षी बनवतात, तर यावर्षी आपण या रील बनवण्याची एक स्पर्धा का ठेवू नये आणि त्याप्रमाणे आपण या मालवणी महोत्सवामध्ये रीलची स्पर्धा आयोजन स्पर्धेचं आपण आयोजन केलं. त्यांना बक्षीस आपण 20,000, 15,000, 5,000 अशी बक्षिसं पण देतोय. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जवळजवळ 40 ते 45 रील बनवणाऱ्या लोकांनी त्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये सहभाग घेत आहे. कालच एका स्पर्धकाने जे रील बनवलं त्याला 998K म्हणजे जवळजवळ 9,98,000 लोकांनी ती रील पाहिली आणि ह्याने इतरांनी जे आहेत ते 200-100 केच्या खाली नाहीत, म्हणजे लाख दीड लाखाच्या वरतीच सगळे व्ह्युअर्स आहेत. एवढा मोठा प्रतिसाद या रीलच्या माध्यमातून मिळतो. याचं कारण असं आहे की लोक एक दोन मिनिटाची, एकाच मिनिटाची क्लिप अगदी सर्वजण पाहतात. ती जर आपण 15 मिनटं 10 मिनटं बनवली तर पाहत नाही आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक सध्या या मीडियातला एक चांगला भाग आहे आणि तो लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचतोय. आणि तीच आमची इच्छा आणि भावना होती की हा जो मालवणी महोत्सव आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा. अजून काय येणाऱ्या दिवसामध्ये आमची डबलबारी जी कोकणातलं कलापैकी एक कला आहे आणि कोकणाचं वैभव आहे ती शनिवारी आहे. या परिसरातल्या महिला भगिनींसाठी आपण दरवर्षी खेळ पैठणीचा असा कार्यक्रम ठेवतो. तो कार्यक्रम 2 दिवसाचा आहे आणि मुख्य म्हणजे या परिसरातल्या सगळ्या मुलांना, स्थानिक मुलांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं यासाठी आमचे प्रयत्न असतात आणि त्यांच्यासाठी आम्ही 2 दिवस राखीव ठेवले. या परिसरातली सगळी मुलं, त्यांची स्पर्धा असते, ग्रुप डान्स असतील, सोलो डान्स असतील, या सगळ्यांच्या स्पर्धा आपण ठेवतो आणि त्याच्यातून त्यांना बक्षीस देतो. कार्यक्रमाचा, मालवणी महोत्सवाचा उद्देशच मुळात तो आहे की कोकणातले शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या आमच्या शेतकरी बांधवाला रोख पैसा या माध्यमातून मिळतो. त्यांची उत्पादनांना मुंबई, पुणे, ठाण्यासारख्या शहरामध्ये बाजारपेठ मिळते आणि याच्या माध्यमातून कुठच्याही दलालाशिवाय त्यांच्या खिशात थेट पैसा जातो आणि त्यांना मदत होते, आर्थिक मदत होते. आणि गेली 27 वर्ष, 28 वर्ष हे होत आहे. त्यामुळे या माझ्यासारख्या मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मालवणी महोत्सव होतात आणि त्या माध्यमातून आमच्या कोकणातल्या शेतकऱ्यांच्या खिशात थेट पैसा जातो. या आमच्या 10-11 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जवळ 10 ते 15 कोटीची उलाढाल होते आणि तो पैसा थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खिशात जातो कुठच्याही दलालाविना. ही चांगली गोष्ट आहे. मी असं म्हणत नाही की हा फार मोठा आहे, पण तुका म्हणे त्यातले तसं इतर याच्याप्रमाणे आपला थोडासा हातभार या आमच्या कोकणातल्या आर्थिक प्रगतीसाठी लागतो, याचा आम्हाला आनंद आहे. शेवटचे 7 दिवस शिल्लक आहेत, 18 तारीखपर्यंत आहे. तर आपण सर्वांनी या मालवणी महोत्सवात 18 तारीखपर्यंत एकदा तरी यावं आणि या मालवणी महोत्सवाला भेट द्यावी, हे आवाहन तुमच्या माध्यमातून मी करेन.
माझं नाव संध्या सामंत सावंत. मी आज मालवणी जत्रेला आज भेट दिली. म्हणजे खूप ऐकिवात होतं या जत्रेबद्दल की गेली 27 वर्ष ही जत्रा इथे भरते आणि मी स्वतः तळ कोकणातली असल्यामुळे माझ्यासाठी हे विशेष होतं, कारण आज माझ्या पुस्तकाचं प्रकाशन इथे झालं लेखिका म्हणून. आणि मी हा कथासंग्रह लिहिला आहे. हा बालकथा संग्रह आहे लहान मुलांसाठी, छोट्यांच्या मोठ्या विश्वात चला फिरायला.
असं ह्या कथासंग्रहाचं, म्हणजे ह्या कथासंग्रहाचं आज प्रकाशन इथे झालंय आणि शारदा प्रकाशनतर्फे ह्या पुस्तकाचं प्रकाशन केलं गेलंय. आणि या प्रकाशनाच्या उद्घाटनासाठी बोलवलं होतं, सुमन नवलकर मॅडमना बोलवलं होतं, त्यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन झालं. श्री सीताराम राणे सरसुद्धा इथे उपस्थित होते प्रकाशनाच्या वेळेला. आणि दरवर्षी असंच त्यांनी वैचारिक आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून द्यावे. पुढच्या वर्षीसुद्धा मला असं समजण्यात आलं की एक मोठं संमेलन असंच लेखकांसाठी आणि कवयित्रींसाठी, कवींसाठी भरणार आहे, हे मला समजलं. म्हणजे मालवणी पदार्थांच्या सुगंधामध्ये मालवणी साहित्य संमेलन घडलं, हे एक आमच्यासारख्या कोकणातल्या लोकांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप खूप धन्यवाद.
प्राध्यापिका प्रज्ञा पंडित, लेखिका, समीक्षक, निरूपणकार. मागची 27 वर्षे ठाणे नगरीमध्ये हे मालवणी महोत्सव हा साजरा होत आहे. मागच्या अनेक वर्षांपासून मी स्वतः दरवर्षी या महोत्सवात येते. ठाण्यात अनेक महोत्सव होत असतात, पण त्यातला सगळ्यात आकर्षणाचा बिंदू म्हणजे हा उत्सव आहे. कधीही आलं तरी पहिल्या दिवसापासून गर्दी असते आणि आबालवृद्धा सगळ्यांसाठी इथे स्टॉल आहेत. प्रत्येक जण इथे आल्यानंतर त्यांच्या आवडीचं काही ना काहीतरी घेऊन जाणार. आणि फक्त स्टॉलच नाही, तर रोज इथे वैचारिक कार्यक्रम होत असतात, सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात, बौद्धिक कार्यक्रम होत असतात. तर असे हे कार्यक्रम पुढचे अनेक वर्ष होत राहो ही कोकण ग्राम विकास मंडळाला आणि सीताराम राणेंना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
27 वर्ष या मालवणी महोत्सवाचा सुगंध मी अनुभवतो आहे. माननीय सीताराम राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली 27 वर्ष हे मालवणी महोत्सव नाही तर सगळं कोकणच इथं अवतरतं. सगळी माणसं, इथल्या सगळ्या ज्या संस्कृती आहेत, सगळे जे आपले जुने परंपरा आहेत आणि जेवढं कोकण आपण हृदयामध्ये आपल्या भरून ठेवलेलं आहे. जसं तिकडे गोव्याला तुम्ही गेलात तर माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कडी कपारीमधूनी घट फुटती दुधाचे, तसं माझ्या कोकणाच्या भूमीत हे जे सगळं रसमय वातावरण आहे ते सीताराम राणे साहेबांनी इथे उभं केलेलं आहे. शिवाजीनगर असो, देवदयानगर असो, वर्तकनगर असो, शास्त्रीनगर असो, इतकंच नाही तर अख्खं ठाणे जिल्ह्यातली माणसं, मग ती कोणत्या धर्माची आहेत, कोणत्या जातीची आहेत, काही न बघता ती सगळी एकत्र येऊन कोकणवासीय होतात. आणि यावर्षी अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी स्वर्गीय कवी मंगेश पाडगावकर यांचं दालन उभारलेलं आहे आणि या दालनामध्ये अनेक महाराष्ट्रातले नामवंत कवी इथे काव्य वाचन करणार आहेत. एक कवी संमेलन पण झालेलं आहे. संध्या सावंत सामंत यांच्या लहान मुलांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. त्यानंतर प्रज्ञा पंडित यांनी सगळं त्याचं नियोजन केलं. मला खूप आनंद वाटतोय की या संमेलनाचा मला एक भाग होता आलं. धन्यवाद.